दुपारी जेवण वगैरे झाले होते. आज शनिवार आहे, तर अचानक bhimashankarला जाण्याचा प्रोग्राम आखला. तर bhimashankarला आपल्याला जायचं तर प्रथम आपल्याला गाडीची टाकी फुल करावं लागेल. टाकी फुल करून आपण निंबळक मार्गे निघालेलो आहे. आता निघता निघता पहिल्यांदा इथं गेट पडलं, रेल्वेची क्रॉसिंग पण लागली, रेल्वे आता गेली. आता आपण पुढच्या प्रवासाला लागलो. गाड्याची ट्रॉफिक पण भरपूर झाली होती. मी, माझी फॅमिली, पुढचे सीट, त्याबरोबर मागच्या सीटावर अनुष्का, ओंकार, अमोलदादा आणि युग हे मजेत बसलेले. उद्याची संडेची सुट्टी आपल्याला आनंदात घालवायची हे आता ठरलंय. बघता बघता आपण नगर कल्याण हायवेला लागलो तर पाहतो तर समोर काय येणारे आणि कोल्हे यांचं लग्न होतं आणि ते बोर्ड वाचून सगळ्यांना खूप हसू आले. त्याच्यावर लिहिलं होतं येणारे कोल्हे. खरं सांगतो, हायवेला गाडी पळवायचा आनंदच खूप वेगळा असतो. खूप आनंदात गाडीमध्ये सायलेंट म्युझिक लावून आम्ही प्रवासाला सुरुवात केली. आता आपण संडेची धमाल करणार तेव्हा आमच्या बच्चा पार्टीच्या मनातील आनंद गगनात मावत नव्हता आणि दोन्ही साईडने आमच्यासोबत झाडेसुद्धा पळायला लागली होती. आनंद लुटत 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 आमची गाडी घाटाच्या वळणावर कधी येऊन ठेपली हे आम्हाला कळलंच नाही. नागमोडी घाटामधून आमची गाडी चालायला सुरुवात झाली. एका मागं मागं एक आम्ही गाड्या ओव्हरटेक करून गेलो. कधी समोरची गाडी आम्हाला ओव्हरटेक करीत होती, कधी आमची गाडी समोरच्यावर ओव्हरटेक करीत होतं. घाट संपायला जवळजवळ आला होता. तेवढ्यात एका लाल परीने एका मोठ्या कंटेनरला ओव्हरटेक केलं आणि पाहतो तर काय कंटेनरवाल्याला सुद्धा चेव आला आणि त्याने लाल परीला दाबण्याचा प्रयत्न केला आणि ते पुढं कॉर्नरला एकमेकांसमोर येऊन थांबले. अतिशय दृश्य होतं ते आम्ही पाहून थरारलो. आम्ही एका बाजूने अलगद गाडी काढून घेतली. आपण बरोबर मार्गाने चाललो का नाही त्यासाठी युगला मॅप पाहायला लावला. मॅपमध्ये पाहून तो पाठीमागून मला इन्स्ट्रक्शन देत होता. आपली गाडी टाकळी ढोकेश्वरच्या पुढं आल्यावर बेल्हे हे गाव लागलं आणि तिथे थांबून आपण शॉर्टकट मार्गे आळे फाट्यावरून न जाता मधून बेल्हे मार्गे नारायण गाव आणि त्या पुढं मंचर ह्या रूटने जर आपण गेलो bhimashankarला तर आपला वेळ आणि किलोमीटर हे पण वाचू शकते. त्यासाठी मी काय केलं, गाडी एक साईडला थांबवली, अमोलला एका समोरच्या दुकानदाराकडे पाठवलं. तिथे त्याला विचारलं की आपल्याला शॉर्टकट जाण्याचा मार्ग कोणता असावा. त्यांनी सांगितलं आपण जिथं थांबलेलो आहे इथलचा जो रस्ता आहे तो न जाता तुम्ही पुढं जाऊन लेफ्ट साईडला वळा. आम्ही ज्यावेळेस पुढे गेलो त्यावेळेस आम्हाला सुद्धा खूप हसू आलो, कारण ज्या रस्त्यावरून आम्ही गाडी वळवत होतो पुढे गेल्यानंतर तोच रस्ता त्या रस्त्याला येऊन मिळाला.
बघता बघता कच्चा रोड संपला आणि समोर आपल्याला नॅशनल हायवे 61 नंबर, जो पुणे नाशिक हा मोठा हायवे आपल्याला दिसला. आपली गाडी आता हायवेवरती धावायला सुरुवात झाली. भर वेगामध्ये आपण 80-100च्या स्पीडने मनसोक्त चालवण्याचा आनंद लुटला. बघता बघता आम्हाला समोर आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची स्टॅच्यू मूर्ती दिसली. तिचं आम्ही दर्शन घेतले आणि दर्शन घेतल्यावर आम्ही घड्याळाकडे पाहिले. पाहतो तर काय 5:15 वाजले होते. याच्यावर माझ्या मिसेसच्या लक्षात आलं चहाचा टाइम झाला, आता बराच वेळ झाला, आपण गाडीमध्ये बसू नये, आपण थांबू, चहा पिऊ, म्हणजे सगळ्याला फ्रेश वाटेल. आम्हाला समोर डिंबे हे गाव दिसले आणि त्या चौकातच कॉर्नरला एक छोटीशी चहाची टपरी दिसली. त्या टपरीवरती आम्ही थांबलो. तिथलच्या काकाला आम्ही मस्तपैकी 6 कॉफी बनवायला सांगितलं. गरमागरम कॉफी, त्याचसोबत आम्ही चिप्स घेतले. काकाला मी विचारपूस केली आणि काकांना विचारलं, bhimashankar इथून किती दूर आहे, किती वेळ लागेल जायला? काकांनी सांगितलं 44 किलोमीटर. मी म्हणलं 44 किलोमीटर मग 1 तासाच्या आत आपण पोहोचू शकतो. ते म्हणले नाही, घाट आहे, 44 ते 44 किलोमीटरचा घाट आहे, त्यामुळे तुम्हाला जायला 2 तास लागतील, 2 तासात तुम्ही तिथं पोहोचाल असं त्यांनी आम्हाला सांगितले. मग आम्ही विचार केला, आता 5:30 वाजलेले, 5:30, 6:30 आणि 7:30, 7:30 पर्यंत अंधार पडू शकतो. अंधाराच्या आत आपण bhimashankarला पोहोचणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही तिथून लवकरात लवकर आमचं कॉफीचा बेत उरकून घेतला आणि आम्ही गाडी स्टार्ट केली आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आता गाडी घाटामध्ये पोहोचली. आता घाट चढायला सुरुवात झाली. आता सावकाश आणि एकाग्रचित्तेने घाट चढू लागलो. पुढे खूप असे नागमोडी वळणे लागले आणि आमची गाडी वर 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 चढाच्या दिशेने चढताना आम्हाला जाणवू लागले. वरतून पाहतो तर वरती असं निसर्गरम्य दृश्य आणि खाली जर पाहिलं तर खोल खोल दरी दिसू लागल्या.
हिवाळ्यात रात्र छोटी असल्याने अंधार लवकर पडतो. घाट तर संपला पण अंधार मात्र झाला होता. 6:30लाच अंधार पडला होता. आता फक्त 4 किलोमीटरवर आपलं bhimashankar राहिलेलं होतं. फायनली आम्ही एकदाचे bhimashankarला येऊन पोहोचलो. आता आम्ही गाडी एक साईडला पार्क केली. प्रथम रात्र झाली असल्यामुळं दर्शनाच्या अगोदर रूम पाहण्याचा बेत आखला. आम्ही चहा वेगवेगळ्या ठिकाणी टपरीमध्ये रूमची चौकशी करण्यास सुरुवात केली. वेगवेगळ्या ठिकाणी रूम पाहिल्या. पहिल्यांदा आपण अनुमान लावला की कुठे स्वस्तात मस्त रूम मिळेल आपल्याला. रूम शोधत असतानाच आम्हाला सुरुवातीलाच एक देवीचे मंदिर दिसले. आम्ही त्या देवीचे मंदिराचे दर्शन घेतले आणि आम्ही तिथे विचारपूस केल्यावर आम्हाला समजले की खाली राम मंदिर आहे, तिथे स्वस्तात मस्त रूम मिळते. भक्तनिवासमध्ये गेलो. राम मंदिरातच भक्तनिवास होतं, पण तिथे रूम काही शिल्लक नव्हत्या. मग आम्ही आजूबाजूला चौकशी केली तर कोणी आम्हाला 1000 सांगितले, कोणी 2000 सांगितले, कोणी 1500 सांगितले. फायनली आम्हाला एक छान अशी रूम 1000मध्ये मिळाली. श्री विठ्ठल धर्मशाळेमध्ये आम्ही रात्र काढण्याचे ठरवले. पोटामध्ये कावकाव सुटायला सुरुवात झाली होती. सगळ्यांना भूक लागली होती. दर्शनाची चौकशी केली तर दर्शन रांगेमध्ये 3 ते 4 तास लागणार होते. तर आम्ही पहिल्यांदा जेवणाचा बेत आखला. मग जेवण करून आपण किती काही वेळ रांगेमध्ये उभा राहू शकतो. तर आम्ही छानशा हॉटेलमध्ये गेलो. तिथे छानशी भाजी आणि पोळी आम्ही ऑर्डर केली. त्याबरोबर दाल तडका पण ऑर्डर केली आणि आम्ही जेवायला बसलो. योगायोग असा की आज अमोल भैयाचा पण बड्डे होता. आम्ही छान छोटासा पण मस्त असा आईस केक घेतला. आईस केक कापला, तिथं निघालो.
आणि बघता बघता आमचा नंबर पण लवकर आला. आम्ही इतके छान मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन दर्शन घेतले, त्यामुळे आम्हाला खूप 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 आनंद झाला. दर्शन मस्त झाल्यामुळे आम्ही आता बाहेर येऊन बाहेर फोटो आणि सेल्फी काढायला सुरुवात केली आणि वेगवेगळ्या अँगलने मंदिराची सेल्फी घेण्याचे ठरवले. दमलेले असल्यामुळं रात्री सगळ्यांना पडल्या पडल्या झोप लागली. आता सकाळ झाली आणि आता आपण उठलो. आता नेहमीप्रमाणे ब्रश करून, थंडी खूप वाढली होती, इथे गरम पाण्याची भट्टी लागली होती आणि भट्टीमध्ये काड्या टाकून आम्ही शेकलो आणि गरम पाणी होण्याची वाट पाहत होतो. दीदी उठल्यानंतर तोंड धुण्यासाठी गेली. तिच्या हातातील मगा पाहून मला त्या मग्याची गोष्ट मी तिला सांगितली. सगळ्यांना त्या मग्याच्या गोष्टी ऐकल्यावर मळमळल्यासारखे आले, कारण हा मगा तिथे येणार जे अतिथी होती त्यांनी सकाळी धुण्यासाठी वापरला, त्याच्यानंतर आंघोळीसाठी पण तोच मगा वापरत होते आणि तोंड धुण्यासाठी पण तोच मगा वापरला जात होता. ऑल इन वन एक मगा तिथं काम करत होता. आणि तो मगा किती दिवसाचा आहे, किती वेळेचा आहे आणि किती दिंडीतील मंडळींनी त्याचा वापर केला असावा हे देव जाणे. सकाळी सकाळी नाश्ता करण्यासाठी आम्ही शेजारचे हॉटेल गाठले. तिथे गरम गरम पोह्याचा वास सुटला होता. वडापाव पण गरम तळत होते. आम्ही तिथं इडली सांबर, उडदाचे वडे, पोहे, सांबर नाश्त्यासाठी मागवले आणि नाश्ता करून आम्ही आता भीमा नदीचा उगम ज्या कुंडातून होतो ते कुंड पाहण्यासाठी चाललोय. कुंडाचं दर्शन घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला लागणार आहोत. आम्ही भीमा नदीच्या कुंडावर पोहोचलो. इथे एक बाबा खूप छान प्रकारे माहिती सांगत आहे.
जे पाणी आहे त्या पायरीबरोबर पाणी होतं, पण बाया माणसाने आरती केल्या, आतमध्ये तेल सगळं झालं, म्हणून मोटर लावून पाणी काढून टाकलं. ते आता पाणी साचून त्या पाण्याचं पाणी येतात चालू आहे. या ठिकाणी आषाढी पंढरपूर यात्रा त्या मध्यरात्री या ठिकाणी दही जोडती हा नंबर एक होत दही दूध. पहिलं प्रमाण जास्त होतं, आता प्रमाण कमी आहे. फक्त आपलं पाणी सप्लाय लागलं की वर्षाचं पाणी बोर राहतं. इतकी चव लागत. आता तुम्हाला सांगा, दोन मूर्ती आहेत ना, त्यांची.
लावल्या तर भीम नावाचा राक्षस होता, कुंभकर्णाचा भीम. भीमाच्या त्या दोन पत्न्या ह्या. त्या भीमाचं शंकरचं युद्ध झालं. भीम मारला. त्या या शंकरीने काय केलं? शंकर काय म्हणते, आमचा पती मारला, आमचा काय विचार केला? शंकर सांगितलं, तुमच्या पती नाव पहिलं, नंतर माझं, भीमा आधी शंकर. म्हणून त्याच्यावर नाव दिलं bhimashankar, भीमा नदी. तो भीम जो होता कुंभकर्ण मुलगा राक्षस होता, त्याचं पहिलं नाव, नंतर शंकर नाव. म्हणून bhimashankar नाव दिलं. नाही तर आपण म्हणतो शंकर महादेवच म्हटायचं ना. bhimashankar नाव कसं पडलं? का त्या कुंभकर्ण मुलगा पहिलं त्याचं नाव, नंतर शंकर नाव. समजलं? आता हे पाणी जे इथून इथून पाणी.
परतीचा प्रवास सुरू झाला, पण समोर खूप मोठमोठाली ट्रॉफिक जाम झालेली होती. पोलिसाचा अभाव जाणवल्यामुळे इथलची ट्रॉफिक सोडवण्यासाठी स्वतः सहकार्य केले. आता आपला पुढील शिवनेरीचा प्रवास सुरू झालेला आहे. आपण इतिहासाची पुनरावृत्ती म्हणून माझ्या मुलाला मी आता ठरवलेले आपल्या हिंदू धर्म संस्कृतीचे जतन करून शिवरायांची सर्व जास्तीत जास्त किल्ले दाखवण्याचा उपक्रम मी राबवणार आहोत. विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र घडला अशा अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, 32व्या वर्षी निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवाजी महाराजांना वाढवलं, घडवलं, स्वराज्याची प्रेरणा दिली, अशा राजमाता राष्ट्रमाता आईसाहेब जिजाऊ, त्याबरोबरच ज्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले त्या सर्वांचे मी नितीन जमदाडे तुमचे सर्वांचे जे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं जे जन्मभूमी, कर्मभूमी, मायभूमी या shivneri किल्ल्यावर आपले सर्वांचे मी सहर्ष स्वागत करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले यांना जय शिवराय प्रतिष्ठान बार्शीकडून मानाचा मानाचा मानाचा.
राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. नमो पार्वती पतेश्वर हर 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 हर. तुमचं आमचं नातं काय? अरे रक्ता रक्तात भिनलाय काय? जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की.
या ठिकाणी जन्म झाला ते शिवनेरी, शिवनेरी याच्यावरून शिव आणि जिथं मृत्यू झाला ते रायगड, ह्या दोन्हीला मिक्स करून शिवराय हे नाव तयार करण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला लक्षात ठेवायचं शिवाजी महाराजांचा जन्म कुठं झाला आणि मृत्यू कुठं झाला, तर शिवराय हे लक्षात ठेवा. तुम्हाला संपूर्ण इतिहास आपल्या मराठ्यांचा कळून जाईल. जय जय शंभू, जय शिवराय. ज्यांनी शिवाजी महाराजांना वाढवलं, घडवलं, स्वराज्याची प्रेरणा दिली, अशा राष्ट्रमाता राजमाता आईसाहेब जिजाऊ यांनी प्रत्यक्ष शंभूराजांना इथं स्वराज्याची प्रेरणा दिली. इथे शिवाजी महाराज खेळले, बाळगले आणि मनसोक्त आनंद लुटला. ज्या प्रकारे आता आपण गड चढत चढत वरती आलो होतो, वरती आल्यामुळं प्रत्येकाची एनर्जी खूप डाऊन झालेली आहे, कमी झालेली आहे. त्यांना रिफ्रेशमेंट, तरतरी येण्यासाठी, कारण आपल्याला आता गड जसा चढलो तसं उतरायचं पण आहे आणि गड उतरण्यासाठी आपण टॉनिक म्हणून भेळ खाणार आहोत. सर्वजण एकत्र जमलो, कांदा, लिंबू, मटकी कोथिंबीर ही बारीक चिरून दिलेली होती. लिंबू आम्ही भेळ कालवली आणि त्याच्यामध्ये लिंबूचा चिरका टाकला, लिंबू पिळलं, चिरका टाकला आणि आम्ही खायला सुरुवात केली. संपूर्ण किल्ला पाहून झाला. आता आपण परतीच्या प्रवासाला निघालो. आपण आता जुन्नरमध्ये पोहोचलो आणि समोर पाहती कमान, तिच्यावर आमचे सुद्धा आभार मानण्यात आले.